झालं, ठेवू आता?
हो, झालं झालं. Bye, good night.
तुम्हाला एक सांगते, तुम्ही आयुष्यात तुम्हाला एक दिवस एक वेळ ना सगळी सुखं मिळतील, पण जर तुम्ही मेडिकल फील्डमध्ये असाल आणि नाईट ड्युटी करून येऊन सकाळी सुखाने झोपायचं म्हटलं ना, तर ते सुख तुम्हाला कधीच भेटणार नाही. मॉर्निंगचा स्टाफ आहे ना, नुसता तुम्हाला सापासारखा डिवचत राहील, पण सुखाने झोपू नाही देणार तुम्हाला. ह्या बरं काही नाही हो, बऱ्याचदा ना मॉर्निंगच्या स्टाफचं लक्षच नसतो ड्युटीवर. ती आल्या आल्या ह्यांचं लक्ष कुठे असतो माहिती आहे का? चहावाला कधी येतोय, घरून आला तरी यांना चहा महत्वाचा असतो. ह्यांची सहा तासाची मॉर्निंग असते, पण यांचा अर्धा वेळ चहा, नाश्ता आणि जेवण करण्यातच यांचा एक दीड तास निघून जातो. त्यात जर इव्हिनिंगचा स्टाफ जर बारा वाजता आला तर आमची ड्युटी चार तासातच संपते. आणि त्यात जर जो नाईट ड्युटीवाला स्टाफ असतो बिचारा बारा तास ड्युटी करतो आणि जर सकाळी लवकर वेळेत जायचं म्हटलं तर ह्यांचं एक टिपिकल वाक्य असतं, काय करणार आहे जाऊन घरी, झोपाच तर काढायचेत, जसे काय हे आज झोपायलाच देणार आहेत आम्हाला. आणि फोन उचलला तर ह्यांची बडबड, नाही उचलली तर थेट आरोप, त्यामुळे फोन पण उचलावा.